मित्रांनो, माझं नाव आरवी. मित्रांनो, युवक व्यसनापर्यंत पोहोचतोय का व्यसन आजच्या युवा पिढीपर्यंत पोहोचतंय हा एक प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं साधं उत्तर असं आहे की आज व्यसन युवकांपर्यंत पोहोचत आहे. व्यसन युवकांपर्यंत पोहोचतंय म्हणजे त्याची इझी अवेलेबिलिटी आज समाजामध्ये सर्वत्र आपल्याला पाहायला मिळत आहे. चौकात, कोपऱ्यात कुठंही ड्रग्जसारखं भयंकर व्यसन आज सहज उपलब्ध आहे. दारूबरोबर आणि इतर गांजाबरोबरीच ह्या व्यसनाची सुद्धा उपलब्धता खूप साधी आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की व्यसन आज युवकांपर्यंत पोहोचते, परंतु युवकांच्या तोंडात ते जात नाही. तर युवकांच्या तोंडात जाण्याचं म्हणजे त्यांना ते व्यसन लागण्याचे दोन मुख्य कारणं आहेत. एक आहे पिअर प्रेशर, ज्याला म्हणतो आपण की समवयक एक व्यसनी मित्र आपल्या दुसऱ्या निर्व्यसनी मित्राला थोडंसं प्रेशर करतो, गोडीत त्याचे ॲडव्हान्टेज समजून सांगतो, फायदे समजून सांगतो आणि त्याला ते सेवन करण्यास प्रवृत्त करतो. किंवा दुसरं क्युरियासिटी, ज्याला आपण उत्सुकता म्हणतो. उत्सुकतेपोटीसुद्धा एखादा युवक त्या व्यसनाची चव घेण्याचा किंवा त्याच्यावर प्रयोग करण्याचा प्रयत्न करतो. आता क्युरियासिटी एक स्ट्रेंथ आहे, एक मॅकॅनिझम आहे आपल्या ब्रेनचा. आता ह्याच्यात तीन साधे प्रिन्सिपल आपण ग्राह्य धरू की मला एखाद्या गोष्टीची उत्सुकता लागती, उत्सुकता लागल्यानंतर मी त्याच्यावर प्रयोग किंवा अनुभव घेतो आणि अनुभवानंतर मला परिणाम मिळतात. आणि व्यसनाच्या बाबतीत जर आपण अंमली पदार्थावर प्रयोग केला आणि अनुभव घेतला तर त्याचे परिणाम खरोखरच सकारात्मक, आगळे वेगळे, हवे हवेशे, सुखद आणि आनंद देणारे असतात. त्याचबरोबर आपल्या मेंदूमध्ये एक रिवॉर्ड डिटेक्टर आणि ज्यावेळेस ह्या सेवनाचं मी अंमली पदार्थाचं सेवन करतो त्यावेळेस माझ्या मानवी मेंदूमधलं रिवॉर्ड सिस्टम ॲक्टिव्ह होती आणि त्याला त्याचे सकारात्मक परिणाम मिळतात. आणि मग इथून एक व्यसनाचा अनोखा आगळा वेगळा प्रवास सुरू होतो. आता हे करत असताना अनेकदा व्यसनाचे दुष्परिणाम दृश्य डोळ्याला पाहायला मिळतात. घरामध्ये कोणीतरी व्यसनामुळं मरतात. आता मी ज्या वाड्या वस्तीला काम करतो तिथं पाहतो, वडील गेलेले असतात, भाऊ असतो, शेजारचा पाजारचा, चुलता मालता कोणतरी व्यसनामुळे गेलेला असतोच. पण तरीही एक व्यक्ती व्यसन ही करतच राहती, कारण त्यांचा एक आत्मविश्वास वाढलेला असतो की मी व्यसन व्यवस्थित करू शकल, मी व्यसनी होणार नाही आणि मी चांगल्या पद्धतीने ह्या व्यसनी पदार्थ हाताळू शकल, ह्याचा व्यवस्थित आनंद घेऊ शकल. हा खूप फाजील आत्मविश्वास असतो. आणि पुढं लवकरच, आता कुठलं तुम्ही व्यसन करता त्याच्यावर अवलंबून आहे, पण पुढं लवकरच आत्मविश्वासाची जागा फोबिया किंवा एक खूप विकृत अशी भीती घेती की जी साधं दार वाजल्याने रस्ता क्रॉस करायला भीती वाटती, कोणी मोठ्या आवाजात बोललं तर भीती वाटती, अनोळखी माणूस आला तरी भीती वाटती. सर्वत्र फक्त भीतीचं साम्राज्य मनाच्या आत आणि बाहेरसुद्धा फक्त भीतीच राहते. कारण का व्यसनातून मिळणारा हा फाजील आत्मविश्वास लवकरच तुटून त्याची जागा भीती घेत असते. तर युवकांना नक्की मी सांगू इच्छितो की व्यसनी पदार्थाबद्दल कुठल्याही प्रकारची उत्सुकता ठेवू नका. अनेकांनी ह्याच्यावर प्रयोग केलेला आहेत आणि आज त्यांच्या वाटी फक्त दुःख आहे. तर उत्सुकता आपल्या शैक्षणिक अभ्यासक्रमाविषयी असू द्या, आपल्या एखाद्या पुस्तकाविषयी असू द्या, एखाद्या चांगल्या बायोग्राफीबद्दल असू द्या, कुठलंही समाजातील एखाद्या चांगल्या विचारशैलीबद्दल आपली उत्सुकता ठेवा. कारण का उत्सुकतेला पर्याय उत्सुकताच आहे, पण फक्त तिचा राईट यूज, ॲब्यूज हाच फक्त आपल्या हातामध्ये आहे. तर बी राईट यूज आपल्या क्युरियासिटीचा करा आणि या घातकी अंमली पदार्थाच्या जाळ्यापासून, जंजाळापासून दूर राहा. धन्यवाद.